डोळे मिटून खेळताना, स्वतः स्वतःशी बोलताना, अचानक दिसले डोंगरदरी, आनंद झाला गगनापरी. थंड वारे माळरान, हरलो सारे देहभान. मध्येच आला फुलांचा मळा, भरली होती भुंग्यांची शाळा. वाटेत भेटला रानमेवा, भूक लागली तेव्हा तेव्हा. गवतात दडून ससा पाहिला, कापूस जणू हाती लागला. विसरून सारे चालत होतो, एकटा असून बोलत होतो. शांत निर्मळ झरा चालला, वाहत राहू मला बोलला. मैलोन्मैल प्रवास होता, एकटं काही संपत नव्हता. फिरत होतो मजेत रानी, धरला मागून हात कोणी. काळ्याकुट्ट अंधारात हाती होता माझा हात. वळून पाहिले जेव्हा त्याला, भीतीने पोटात गोळा आला. वाटले आलो येथे कोठे, सारे काही होते खोटे. कोठे गेली डोंगरदरी, कोठे गेली ती निसर्गपरी. आठवले आता आई बाबा, आठवले आता आई बाबा, सुटला होता माझा ताबा. किंचाळलो मी कंठातून, किंचाळलो मी कंठातून, आईने उठवले स्वप्नातून, आईने उठवले स्वप्नातून.